டால்பாயர் டம்பா <laughs> श्री क्षेत्र खंडराव महाराज यात्रा कमिटी व ओझरच्या पूर्ण पंचक्रोशीतल्या नगरवासियांच्या वतीने पहिलं आलेल्या भाविकांचं सर्वांचं स सा, सरशा असं सा स्वागत करतो आणि श्री खंडेराव महाराजांची यात्रा ही चंपश्रेष्ठीपासून सुरू होते त्याच्या अगोदर सहा दिवस हे बसण्याचा कार्यक्रम असतो सहा दिवसानंतर पंच ज्यावेळेस पहाटे बसणं याची शासकीय इतमामात पूजा होते आणि तिथून पुढे चंपाषष्ठीचा कार्यक्रम चालू होतो सकाळी हा पारंपरिक मांडवाचा कार्यक्रम असतो पारंपरिक मांडवाचा कार्यक्रम झाल्यानंतर दुपारनंतर हा बारा गाड्यांचा कार्यक्रम आयोजित केलेला जातो तो चालू होताना इथं बारा गाडे म्हणजे दहा रथ एक मोंडागाडा आणि एक बैलगाडी असं याचं या यात्रेचं स्वरूप असतं मोंडागाडा हा एक वैयक्तिक पगार कुटुंबियाचा असून त्याला गो महाराजांचा जो आहे तो त्याला जुतला जातो त्याच्यानंतर दहा रथ असतात त्याच्यानंतर हा बारावी बैलगाडी असते हा पारंपरिक कार्यक्रम शेकडो वर्षापूर्वीचा कार्यक्रम चालू आहे आज तागत तो कार्यक्रम अगदी खंडराव महाराजांच्या आशीर्वादाने पारंपरिक कार्यक्रम हा ओझरकर आणि ओझरची कमिटी ही अगदी दर वर्षाला चांगल्या परिस्थितीने प्रशासनाची मदत घेऊन ही सुरळीत पार करते आता एक थोड्याच दे, वेळात एखाद्या अर्धा एका तासामध्ये रथ ओढण्याचा कार्यक्रम होईल त्यानंतर इथं तो जो मोंढागाडा असतो ज्याला अश्व जोडला जातो तो इथं लोकांच्या भाविकांच्या दर्शनाकरता इथं ठेवला जाईल आणि अश्व जो आहे हा अश्व देखील मंदिराच्या बाजूला बांधला जातो लोकांना त्या अश्वाचं दर्शन घ्यायचं असतं आणि अश्वपूर्वे ग्रामीण भाग होता त्यात तो अश्व हा बाराही मास मोकळा असायचा आणि आख्यायिका अशी आहे खंडराव महाराजांची की तो अश्व आपोआपच मंदिरापच्या परिसरात यायचा चंपष्ठी जाईल परंतु आता शहरीकरणामुळे तो आश्वाला कुठं जागा मिळत नाही त्याच्याकरता आम्ही यात्रा कमिटी ही एक वैयक्तिक व्यक्तीकडे तो आश्वा हा बाराही मास सांभाळण्याकरता असतो आणि यानंतर उद्याला परत जो सकाळी हा तुमचा हजेरींचा कार्यक्रम असतो हजेरीचा कार्यक्रम झाल्यानंतर ओझर यात्रा कमिटीच्या वतीने मोठ्या प्रमाणात कुस्त्यांची दंगल आयोजित केली जाते ती उद्याची दंगल ही दोन वाजेपासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत आहे त्यानंतर परवाचा शासकीय काही अडचणी असतात परमिशनच्या येणे आम्ही शासनाला बंधनकारक शासनाच्या परवानगीनुसारच आम्ही बैलगाडा शर्यतसुद्धा आयोजित केलेली आहे परंतु शासनाची परवानगी एक दिवस लेट मिळाल्या कारणाने मंगळवार दिनांक दहा रोजी शा म बैलगाडा शर्यत ही ओझरच्याच वर्षा परिसरामध्ये आयोजित केलेली आहे आणि आलेल्या सर्व भक्तभावांचं सगळ्या भाविकांचं ओझर यात्रा कमिटी श्री क्षेत्र खंडराव महाराज ओझर यांच्या वतीने आलेल्या सर्व भाविकांचा मनपूर्वक आभार मानतो आणि खंडराव चरणी प्रार्थना करतो की बाबा आलेल्या भाविकांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होते नैसर्गिक कृत्रिम कुठलीही आपत्ती खंडराव महाराजांच्या मी प्रार्थना करतो कुठल्याही लोकांवर येऊ न दे शेतकऱ्यांचं हो एवढी खंडराव चरणी प्रार्थना करून मी माझं मनोगत थांबव थांबवतो जय हिंद जय महाराज खंडराव महाराज की जय